नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 सप्टेंबर 2025 रोजची आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील मूग बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव निफाड या ठिकाणी आवक आलेले 5 क्विंटल जसे दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6200 रुपये क्विंटल जात आहे लोकल मूग. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी आवक आलेले 53 क्विंटल जसे दर 7700 रुपये क्विंटल जात आहे चमकी मूग. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव या ठिकाणी आवक आलेले 44 क्विंटल जसे दर 8750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8600 रुपये क्विंटल जात आहे हिरवा मूग. बघा तसे पुढील बाजार समिती कोपरगाव या ठिकाणी आवक आलेले 4 क्विंटल जसे दर 7300 रुपये क्विंटल जात आहे हिरवा गावरान मूग. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीत दर 6850.